राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. karjat एक धक्कादायक हत्याकांडाने पूर्णपणे हादरले. कर्जतमध्ये चिकनपाडा नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये tiheri hatyakand घडले. म्हणजे एकाच परिवारातील गरोदर बायको, नवरा आणि 7 ते 8 वर्षात एक लहान मुलगा ह्या तिघांची हत्या करून निर्घृणपणे हत्या केलेली आणि पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने ह्या तिघांचे मृतदेह वाहत्या पाण्यामध्ये टाकलेले आहेत. आणि हा प्रकार कधी उघडकीस झाला, त्याच गावातील एका व्यक्तीचा मयत झाला होता, मृत्यू झाला होता आणि त्याचा अंत्यविधीचा कार्यक्रम सुरू होता. त्या ठिकाणावरून त्या नदीच्या कडेला कार्यक्रम सुरू असताना एका लहान बाळाचा मृतदेह वाहत आला आणि त्याच्यानंतर ते माहिती काढली तर त्याच्यानंतर बाकीचे 2 मृतदेह सापडले. तो मदन पाटील नावाचा जो व्यक्ती आहे तो, त्याची पत्नी आणि 8 वर्षाचा मुलगा. असं सांगितलं जातं की त्याची पत्नी ही 7 महिन्याची गरोदर होती आणि हा मर्डर किंवा ही हत्या संपत्तीच्या वादातून करण्याचा प्राथमिक अंदाज आहे. आपले कर्जतचे पोलीस निरीक्षक ढवळे साहेब आहेत, त्यांच्याकडे हा गुन्ह्याचा पूर्णपणे तपास आहे आणि पूर्णपणे एकदम असं कर्जतमध्ये दहशतीचं वातावरण झालं की नक्की हत्या कोणी केली आणि कशासाठी हत्या केली अजूनपर्यंत हे उघडकीस झालं नाही, परंतु प्राथमिक अंदाज असा आहे की त्यांच्या संपत्तीच्या वादातून ही हत्या करण्यात आलेली आहे. जय शिवराय, जय मल्हार.